आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट खडकवाडी या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा आदर्श इंग्लिश मिडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय बी ए बी कॉम आणि बी एस सी आदर्श पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट बी एस सी एम एल टी बी एस सी एम आय टी डी एम एल टी पी जी डी एम एल टी आणि ए डी एम एल टी निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा आदर्श ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट खडकवाडी तालुका पारनेर जिल्हा अहमदनगर संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार कृषी विभाग आणि पठार भाग फार्मर प्रोड्युसर कंपनी यांच्या संयुक्त विद्यमानं खरीप हंगाम शेतकरी प्रशिक्षण वर्ग चोवीस जूनला संगमनेर तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथील लक्ष्मी हॉल या ठिकाणी पार पडला खरीप हंगामपूर्व मशागत आणि शेतीच्या विविध विषयांवर महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरीचे वरिष्ठ मृदूशास्त्रज्ञ डॉ अनिल दुर्गुडे उपविभागीय कृषी अधिकारी विलास गायकवाड तालुका कृषी अधिकारी प्रवीण गोसावी आत्माचे कृषी अधिकारी वैभव कानवडे दर्जेदार कांदा उत्पादन कृषी सल्लागार आणि मार्केटिंगचे प्रमोद देशमुख यांनी मार्गदर्शन केलं तर यावेळी व्यासपीठावर सरपंच बाळासाहेब ढोले सावता महाराज पतसंस्थेचे वाईस चेअरमन सुरेश गाडेकर शेतीनिष्ठ शेतकरी आनंदा गाडेकर

आपण लहान मुलाला जशी लस देतो आपण लहान बाळाला पिपल पोलिओ वगैरे जे दे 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 लस देतो नाही तर त्या लस दिल्यानंतर पुढे भविष्यामध्ये त्याच्या पूर्ण आयुष्यामध्ये त्याला ते आजार होतात लहानपणी डोस दिल्यानंतर तशी ही बियाण्याला दिलेली लस आहे तर जेणेकरून तिथे पुढच्या याच्यामध्ये त्याला किड रोग येऊ नये किंवा त्याला दुसरे काही इजा होऊ नये ही बीज प्रक्रिया दोन प्रकारची

पुढं जे काही अन्नद्रव्य जे पिकांना त्याच्यामध्ये बचत होत कशी होती आपण खत टाकत असतो आणि हे खट्टा टाकत असताना त्याच्यातल्या तीस चाळीस टक्के उपलब्ध होत आणि साठ सत्तर टक्के खत हे जमिनीमध्ये फिक्स होत किंवा पाण्यावर जात हे जे खत जमिनीमध्ये असतं हे खत उपलब्ध करून देण्याचं काम हे जीवन करत असत त्याच्यामुळे ही बीज प्रक्रिया करणं आहे

आणि कृषी विभागातील अधिकारी कर्मचारी यांची उपस्थिती होती नवनाथ गाडेकर न्यूज मराठी लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साईकमल फर्निचर आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध तसच कपाट शोकेस बेड ड्रेसिंग डायनिंग टी पॉय सोफा सेट या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध याचबरोबर टेबल खुर्ची आराम खुर्ची वॉर्डरोब डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर कमल फर्निचर कमल फर्निचर इथं ऑर्डर प्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल आजच भेट द्या साईकमल फर्निचरला प्रोपरायटर गणेश साहेबराव सातपुते वसंत लॉन्च समोर संगमनेर मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न